नमस्कार मित्रांनो, मी आलोय औराद शहाजानी या ठिकाणी. हलगरपाटी एक्झॅक्ट ठिकाण आहे या नर्सरीचं. प्रयाग नर्सरी हे नर्सरी आहे. मित्रांनो, या ठिकाणी सतरा व्हरायटीचे रोप भेटले जातात. जांब असेल, आंबा असेल, आंबामध्ये दोन तीन प्रकार असेल, सीताफळ असेल, विविध प्रकारचे अ, इथं रोप भेटले जातात. आणि यातनं शेतकरी पूरक व्यवसाय अ, करण्यासाठी अ, प्रश्न पडत असतो. पण इथनं रोपं नेऊन दीड दोन एकरमध्ये जर लागवड केली तर उत्पन्न किती जाऊ शकेल या नर्सरी डिटेल संवाद या व्हिडिओमध्ये होईल मित्रांनो. तर बघू शकाल जवळपास अ, दीड दोन वर्षाचे झाडं या ठिकाणी आहेत. जवळपास अ, ह्यांचा व्यवसाय खूप जुना आहे आणि इथनं लागवड करून बरेचसे शेतकरी पूरक व्यवसाय निवडून मित्रांनो उत्पन्न चांगलं करायला लागले. त्यांच्याशी संवाद करू डिटेल मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर चला.
माझं नाव राम माणिकराव वाघदुरे. अं, गाव आहे हलगरा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. माझी नर्सरी हलगरा पाटीवरती आहे. सर्व फळझाडे अं, इथून माझ्यापासून कर्नाटक, लातूरपर्यंत, अं, निलंगा, पूर्ण निलंगा तालुक्यात सगळे शेतकरी आज तीन ते चार वर्ष झालं उत्कृष्ट दर्जाचे फळरोपे देत असल्यामुळे आणि योग्य दरात शेतकऱ्याला परवडणाऱ्यासारखे देत असल्यामुळे आंबा आहे, आंब्यामध्ये केशर आहे, दसरी आहे, अं, नंतर बेनिशा बदाम, तोतापुरी, हापूस, सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या आपल्याकडं येणाऱ्या अशा व्हरायटी आहेत. तसेच आंबा, सॉरी, नारळामध्ये पण ग्रीन डॉर्फ नारळ आहे. साडेतीन वर्षामध्ये ला लागण होते, सुरुवात होते त्याला, गुटक्या व्हरायटीचा आहे. व तसेच अं, आपल्याकडं दुसरे पण सर्व प्रकारचे फळं आहेत. पेरू आहे, चिक्कू आहे, कालीपत्ती चिक्कू आहे, फणस आहे, जांभूळ आहे, अं, लिंबू चांगल्या व्हरायटीचा ब- बालाजी लिंबू पण आहे. सर्व वेगवेगळ्या चांगल्या सतरा अठरा व्हरायटीचे फळझाडे आहेत व त्याचा शेतकरी पण जोडधंदा म्हणून बरेच जणाला अं, अं, गाई म्हशी जे व्यवसाय करतात त्यांना जोडधंदा म्हणून फळ फळझाडे पण शेतात लागवड करतात. त्याच्यामुळे भरपूर त्यांनी फायदा पण घेतात आणि योग्य दरात देत असल्यामुळे भरपूर अं, एक अं, शेतकऱ्याचं त्याच्यात फायदाच आहे.
अच्छा, अ, सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते की अ, शेतकऱ्यांना प्रश्न पडत असतो की एकर दोन एकरमध्ये लागवड करून किती उत्- उत्पन्न करू शकतो. आता तुम्ही म्हणला तो जांबाचं उ- उदाहरण, केळीचं उदा- आपलं ह्याचं आंब्याचं उदाहरण. एका आंबा केसर आंबा जर अ, ला एकरमध्ये जर लागवड केली किती अ, झाडे लागतात किंवा त्यामधून किती उत्पन्न शेतकऱ्यांना पडू शकतो संगोपन चांगलं झाल्यानंतर?
एक एकर केशर केशर आंबा जरी लागवड करायची झाली तर एक अडीचशे एक झाड लागतात.
बारा बाय दहाला जरी लागवड करायची झाली तर तर हे दोन वर्षाचे झाड आहे. दोन वर्षामध्ये फळ पण घेता येईल. दोन वर्षापासून सुरुवात झाल्यानंतर एक तिसऱ्या चौथ्या वर्षापासून त्याला तीन साडेतीन लाख रुपये सहज सुरुवातीला उत्पन्न घेता येईल. ते एक शेतकऱ्यासाठी एक साईड बिझनेस म्हणून चांगली गोष्ट आहे. पण त्याला एक आहे, पाणी लागतं शेतीला, पाणी पाहिजेच. पाणी असल्यानंतर हे साडेतीन चार लाख रुपये उत्पन्न जसं जसं वय झाडाचं मोठं होईल तर तोपर्यंत चार लाखापर्यंत एकरी उत्पन्न होते.
अच्छा, आणि एकरमध्ये आंबा तसं झाला तर शेतकरी कुठला अजून जाम घेत असेल किंवा सीताफळ घेत असेल त्याचं कसं आहे?
हा, आवडी निवडी प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात. कोण कालीपत्ती चक्कूची बाग करतंय, कोण जांभूळ करतंय, कोण आज जांभूळ बारडोली जांभूळ पण आहे आपल्याकडं. आज निलंग्यासारखं, लातूरसारख्या, पुण्यासारख्या, मुंबईसारख्या ठिकाणी साडेतीनशे रुपये किलो जांभूळ आहे. तसे झाडं पण आहेत आपल्याकडं पंचवीस किलोच्या बॅगमध्ये अडीच अडीच तीन तीन वर्षाचे झाडं पण आहेत. दोन वर्षात त्याचं फळ घेता येतंय शेतकऱ्याला लगेच, <clears throat> दोन वर्षामध्ये त्याचं बेनिफिट पण घेता येतंय. मोठे पण झाडं आहेत, लहान पण झाडं आहेत. तर चांगले उत्कृष्ट दर्जाचे लागवड करण्यासारखे झाडं आपल्याकडे आहेत.
शेत शेतकऱ्यांसाठी तुम्ही कोणचं लागवड ज्याच्यामध्ये की पाणी कमी आहे किंवा ज्यांच्याकडे पाणी सरासरीमध्ये आहे त्यांच्यासाठी तुम्ही कोणी तुम्ही काय सजेस्ट करू शकाल किंवा शेतकऱ्यांनी हे रोप निवडलं पाहिजे किंवा हे झाड निवडलं पाहिजे?
हो, पाणी सरासरी असल्यानंतर नारळ कसं आहे, नारळाला दार बारमाही नारळ पाण्याचं पीक आहे. नारळ तेवढं जमत नाही, नारळाला जास्तीच पाणी लागतंय. केशर आंबा, जांभूळ, चिक्कू, कालीपत्ती नॉर्मल पाण्यामध्ये येणारे फळ झाड आहे ते बिलकुल ह्याचे नॉर्मल पाणी असलं तर ह्याचं उत्पन्न घेता येतं शेतकऱ्याला.
अच्छा, आता हे कोणचं रोप आहेत आता हे सध्या तुम्ही सांगू शकाल मला?
हे केशर आंबा आहे. हे केशर आंबा हे सव्वा दोन दोन वर्षाचे झाड आहेत.
केसर आंबा. अच्छा
हे तेरा चौदा किलोच्या बॅगमध्ये आहे
अच्छा, तेरा तेरा चौदा किलोच्या बॅग.
आणि हा पाच साडेपाच फूट हाईटचे झाड आहे ते.
अच्छा, बरं.
अं, ह्याचं महत्वाचं काय म्हणजे ह्याची कलम पक्की झालेली आहे. हे ग्राफ्टिंग, पूर्ण ग्राफ्टिंगचे झाड आहेत आपल्याकडं. ह्याची कलम पक्की झालेल्या असल्यामुळे हे नासणार नाही, काही नाही, झाड फेल जात नाही आणि दोन वर्षात फळ घेता येईल ह्याचं.
अच्छा, अजून वर्ष दोन वर्षामध्ये घेणारे फळ कोणते कोणते अजून झाड आहेत तुमच्याकडे?
ग्राफ्टिंग केलेले झाड, प्रत्येक झाड हे दोन अडीच वर्षाचे असल्यानंतर ते दोन वर्षात फळ घेताच येतं ते, कारण की पाच सहा सात फूट हाईटचे असतात.
अच्छा, ठीक आहे. मित्रांनो तुम्ही येऊ शकता हलगरापाटी प्रयाग नर्सरी हे त्यांचं लोकेशन आहे, हे त्यांचं नर्सरीचं नाव आहे. उत्कृष्ट झाड आहेत, ग्राफ्टिंग सर्व पद्धतीनं ओके करून फक्त तुम्हाला झाड खड्डा करून लावायची गरज आहे. आणि संगोपनामध्ये शेतकरींना जर जर झाडं जर रोपं घेऊन गेले तर संगोपनाचं तुम्ही कसं काय म्हणू शकाल?
हो
स्टार्टिंगला पाच सहा महिने कसं संगोपन केलं पाहिजे त्यावर?
हो, सुरुवातीलाच मी सांगत असतो शेतकऱ्याला, झाडं जरी त्यांना बाग किती एकर लावायचे काय नाही, त्यांचं मार्गदर्शन मी पूर्ण आराखडा पण त्यांना सांगून देतोय. खत पाणी व्यवस्थ व्यवस्थापन त्याचं पूर्ण सांगतोय त्यांना.
अच्छा मित्रांनो, जर हा व्हिडिओ जर बघून जर कोणी अ, इच्छुक असेल बागायती करण्यासाठी, शेतीला पूरक व्यवसाय निवडून, यांचा मी नंबर स्क्रीनवर देईन, संपर्क करू शकता आणि कोणचं बाग घ्यायची, कशी घ्यायची यावरती पण तुम्ही संपर्क करून अ, ह्यांच्याशी संवाद करू शकता.